Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयाला बॉम्बस्फोटाची धमकी, प्रशासन पोलीस यंत्रणा अलर्ट. ईमेलमुळे खळबळ, संपूर्ण कार्यालय रिकामे, बॉम्बशोधक पथक व सायबर सेलकडून कसून तपास. अकोला जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्बने उडवून देण्याची धमकी मिळाल्याने गुरुवारी सकाळी संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा हादरून गेली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत ईमेल आयडीवर आलेल्या निनावी धमकीमुळे शहरात भीतीचे वातावरण पसरले असून प्रशासन व पोलीस यंत्रणांनी तातडीने युद्धपातळीवर हालचाली सुरू केल्या. आज गुरुवार अठरा डिसेंबर रोजी सकाळी सुमारे अकरा वाजण्याच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयाच्या शासकीय ईमेलवर अत्यंत गंभीर स्वरूपाचा संदेश प्राप्त झाला. दुपारी दोन वाजेपर्यंत कार्यालय रिकामे करा, अन्यथा बॉम्बस्फोट घडवून आणू, असा थेट आणि जीवघेणा इशारा या ईमेलमध्ये देण्यात आला होता. धमकी मिळताच जिल्हाधिकारी प्रशासनाने क्षणाचाही विलंब न करता पोलीस अधीक्षकांना माहिती दिली. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय तात्काळ रिकामे केले. अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. कार्यालय परिसर पूर्णतः सील करण्यात आले असून सर्वसामान्य नागरिकांना प्रवेशास सक्त मनाई करण्यात आली आहे. वृत्त लिहेत्सव दुपारी दोन वाजेपर्यंत शोधमोहीम सुरू होती. त्यामुळे प्रशासकीय कामकाज ठप्प झाले होते. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात सुरक्षा यंत्रणा तैनात करण्यात आली आहे. बॉम्बशोधक व नाशक पथक, श्वान पथक, दहशतवाद विरोधी पथक, पोलीस दल, अग्निशमन विभाग आणि रुग्णवाहिका तात्काळ दाखल झाल्या. कार्यालयातील प्रत्येक मजला, कक्ष, कपाटे, वाहनतळ तसेच आजूबाजूच्या परिसराची कसून तपासणी सुरू आहे. दरम्यान धमकीचा ईमेल नेमका कुठून आला, कोणत्या I P ॲड्रेसवरून पाठवण्यात आला आणि यामागे कोण आहे याचा शोध घेण्यासाठी सायबर सेल पूर्ण क्षमतेने सक्रिय झाले असून तांत्रिक तपास युद्धपातळीवर सुरू आहे. शहरातील सुरक्षा व्यवस्थेतही वाढ करण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोला.